समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवम्. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून थोडा एक 5 मिनिटं उभा टाकल्या ठिकाणी ऐकून घ्या. आशुतोष भगवान भोलेनाथांचा पावन सानिध्यात पूज्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीच्या कृपेने अमावासी आणि पौर्णिमा या वेळेला अनेक भाविक या ठिकाणी येतात, अनेक त्यांच्या दुःख दुःख सुख दुःख सांगून घेतात. सुखदुःख सांगण्यापेक्षा दुःख सांगून घेतात, सुख कोणी सांगत नाही. आणि सुख असेल तर कोणी इथे येत नाही. म्हणून दुःख दूर करून घेण्याचा एक इच्छा बाळगून प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी त्यांच्या आगमन होत असते. आणि प्रति अमावास्येला आत्मापूर बाळूमामांचं सेवे करणारे काही भक्त माऊलीचा परिसरामध्ये आपला सेवा घडायला पाहिजे म्हणून प्रत्येक अमावस्येला एक भक्त किंवा दोन भक्त मिळून या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना सर्वांसाठी प्रसादाचा व्यवस्था करत आहेत. आणि त्याप्रमाणे आज शिवाजी का त्याचे नाव? शिवाजीराव मारुतीराव सुरनर हे पूर्वीपासून माऊलीचा सेवेमध्ये असलेले हे सुरनर परिवार आहे. सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली भटकलेले ह्या सगळ्या लोकांना एक वाटावर आणण्याचा काम सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली केले होते. तर दीक्षा संस्कार देऊन त्याला उत्तम मार्गाला लावण्याचा प्रयत्न माऊली त्या ठिकाणी केले होते. त्याच प्रकारे आज शिवाजी मारुतीराव सुरनर आजच्या प्रसादाचा व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. सतीपतीचा या ठिकाणी उपस्थिती या ठिकाणी लाभलेले आहे. असो, आपल्याला हे जीवनात दुःख का येते, आम्ही दुःखी होण्याचं काय कारण असेल, थोडा आपण विचार करायचा. न सांगता दुःख घेरतो, सुख सांगून सुद्धा मिळत नाही. सुखाला प्रयत्न करावा लागतं, दुःखाला प्रयत्न करायचं गरज नाही, ऑटोमॅटिक ते होत असत. तर दुःखाला कारणीभूत कोण आहे? सर्वांमध्ये परमात्मा आहे, सगळ्यांमध्ये परमात्मा विराजमान आहे, है की नाही? सगळ्याजवळ आहे की नाही परमात्मा? सर्वांजवळ परमात्मा असेल तर चोरी कस काय होते मग? देव सांगत नाही काय? परमात्मा तुमच्या जवळ असताना चोरी होऊ नये, वाईट घडू नये. वाईट घडतं आणि चोरी होते, अफरातफरी होते. मग कारण काय? देव असताना का होतो आणि आम्ही दुःखी कशासाठी झालो? आपल्या जीवनात दुःख येऊ नये म्हटलं तर एक गोष्ट तुम्हाला करावं लागतं, एक गोष्ट तुम्हाला करावं लागतं. सगळ्यांना मराठी कळते की नाही? सगळ्यांना मराठी. दुःखी होण्याचा एकमेव कारण आहे, कुठल्याही काम करत असताना तुम्ही चोरी करत असताना किंवा वाईट काम करत असताना तुमच्या मनात बसलेले महादेव सांगत राहतात, बर नाही बेटा, हे करू नको. तुमच्या आत्मा सांगितले की नाही? तुमच्या आत्मामध्ये आवाज निघाला होता, हे काम तू करू नको. सूचना ते दिले होते देव, परंतु दिलेले सूचना न ऐकता, लक्ष न ठेवता आम्ही गलत काम करून बसतो, वाईट बोलतो, वाईट कृत्य करतो, चोरी करतो, काही करतो. मग देवाचं न ऐकल्यामुळं आम्ही दुःखी झालो.
आपला आपण करावे विचार. तुमचा तुम्ही विचार करून बघा, इमानदारीनं सांगा आणि तुम्हाला तुमच्या मनात असलेले महादेव किंवा तुमचा आत्मा तुम्हाला चोरी करत असताना तुम्हाला रोखविले की नाही सांगा. कुठलेही चोरी असो, कुठलेही गंदा काम असो, ते काम करत असताना त्यांनी देव सांगितलं, देवाचा न ऐकता केल्यामुळं आम्ही बिमार पडलो, दुःखी झालो, परेशानी झाले. म्हणून आपण काय करायचं? कुठलेही काम करत असताना परमपिता परमात्मा बोलत असलेले ऐकायचं आणि त्यांच्या ऐकल्यामुळं, त्यांच्या आम्ही न ऐकल्यामुळं आम्ही दुःखी झालो आणि त्यांच्या ऐकल्यामुळं बाळू मामासारखं संत होऊन गेले. तुम्ही बी ऐका, तुम्ही बी संत होऊन जाता. ते बी मनुष्यासारख्या होते. ते तुम्ही तुमच्या अंतरात्माचा ऐकून चांगला मार्गाला तुम्ही बी गेला तर तुमचा बी एक ना एक दिवस पूजा होईल. आलं का लक्षात? पूजा होणारच आहे. चांगलं वागल्यानंतर तुमचं पूजा होणारच आहे. आणि फार वंगळ वागला तरी सुद्धा पूजा होणारच आहे. दोनूला पूजा म्हटले. आलं का? पोलीस येऊन छान पूजा करतात. वाईट मार्गाला गेलं, आदेश दिले योगी आदित्यनाथ, बिलकुल पूछने का नहीं, मार दो गोली, उडा दो बोल के बोले. परवा धिंगाणा झाला ना, माहिती झाल्याबरोबर त्याला जेलचा सजा नाही, वरीच पाठवून द्यायचं, एवढा कडक निघाले ते माणूस. म्हणून वाईट मार्गात गेल्यानंतर पोलिसाचा हाताला न लागता तुम्ही राहिला तर एक ना एक दिवस तुम्हाला ते शिक्षा भोगावाच लागतं. म्हणून आम्ही पाप काम केल्यामुळं दुःख भोगतो, पुण्य काम केल्यामुळं सुख भोगतो. कोण कोण परीक्षामध्ये गेलेले ह्याच्यामध्ये? परीक्षेला कोण कोण बसले? सगळे बसलेत ना परीक्षेत? तू बसले नाही, नंतर तुला सांगतो कसं होतं. तर परीक्षा चालू असताना तिथं लिहिणारा पोरगाला शिक्षक पाहत राहते. शिक्षकाला ह्यांना बघतो, बघत राहते. तर त्यांना पास होते, फेल होते, त्या शिक्षकाला कळते.
पेन घेऊन उगा बसला तर त्यांना पास होईल का? काय काय लोक उगा लिहिल्यासारखं काही बी लिहित राहतात किंवा काहीतरी गाणं पिणं लिहित राहतात. काय येणं गेलं तर काय करते ते? हा? आणि त्या गुरुजीला पास फेल कळते, परंतु काही म्हणत नाही गुरुजी. तू फेल होतोस रे असं म्हणते का? तू पास होतोस रे असं म्हणते का? काही म्हणत नाही, गप्प राहते, उगप बघत राहते. तसा देव तुम्हाला, तुम्ही काम करत असताना देव तुम्हाला बघत राहतात. तुम्ही चांगलं केलं तरी बी बघतात, वाईट केलं तरी बी बघतात. फेल करावा, पास करावा त्यांच्या हातात असते, दुसरं कोणाच्या हातात नसते. म्हणून आम्ही काय करावं माहितीये का? हे छोटे छोटे लेकर, ह्याला कुदच नाही, बेफिकर आहे बघ. हा? कसं उडी मारायला, नो टेन्शन, नो प्रॉब्लेम. त्याला का कुदा नाही? छोटे छोटे लेकराला कुदा नाही, मग तुम्हाला एवढं टेन्शन कसं काय? यांना माहिती आहे, मला भूक लागली की मला आई खाऊ घालते म्हणून त्या लेकराला माहिती आहे. जेवण्याबद्दल सुद्धा टेन्शन घ्यायचं गरज नाही, तहान लागला तर सुद्धा टेन्शन घ्यायचं गरज नाही. ऑटोमॅटिक आई माझ्याकडे देखभाल करते म्हणून त्या लेकराला माहिती आहे. म्हणून ते आई वडिलांच्या विश्वासानं ते निवांत आहे, काही नो टेन्शन, नो प्रॉब्लेम. त्या प्रकारे आम्हाला कस काय टेन्शन? आम्हाला आई वडील नाही आहे का? ज्याला आई वडील आहे म्हणून मानले त्याला टेन्शन घ्यायचं गरज नाही. हे पैदा केलेले आई वडील बद्दल बोलणं गेलो तुम्हाला, जन्म दिलेले आई वडील नाही तर संतांचा विचार असा आहे, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, मम देव देव. म्हणून माता च पार्वती देवी, पिता देवो महेश्वरा. माझा आई म्हणजे महान पार्वती आहे, पिता म्हणजे महेश्वर आहे. हे भावना जो बाळगलेले आहे त्या माणसाला टेन्शन घ्यायचं गरज नाही. म्हणून बाळू मामाजवळ एवढं बकरी, शेळे मेंढरी त्यांच्याकडे एवढं होते, कितीतरी खंडी असताना सुद्धा हर हुर्र हर हुर म्हणून त्याच्या मागे पळालेले नाही त्यांनी. एक ठिकाणी ते बसून होते.
बघणारे बघत होते, राखणारे राखत होते. कुठं बी खावा, काही खावा, शेतात शिरू दे, कोणी काही म्हणत नव्हते. आता चार शेळ्याला तुम्ही घेऊन जावा, थप्पड खाऊन येता. कस काय? तुमचा विश्वासच नाही. तेवढा खंडीभर असताना सुद्धा त्याला विश्वास होता, माझा मागी देव आहे. म्हणून असा हा देवाचा भाव आपल्या जवळ असल्यानंतर आम्हाला काही कमी पडणार नाही. म्हणून अनेक दुखी लोक माझ्याकडे येतात, जे गुरुमाऊलीला मानतात. आता माताजी म्हटलं आहे मला आई वडील, कोण तुम्हीच आहात म्हणून म्हटले, आलं का? म्हणून गुरुराज माऊली, गुरुराज माऊली आपण म्हणतो. काय कमी आहे? काहीच कमी नाही. कमी पडत असेल तर येऊन राहावा इथं, आम्हाला काहीच कमी नाही. फर्स्ट क्लास 2 टाइम तुम्हाला शिस्त खाऊ घालून मस्त ठेवू, तिथं काही चिंता नाही. म्हणून घर सोडून इथं येऊ वाटत नाही. तर लई तारीफ झाले म्हणून लई दर्शन घेऊ लागले त्यांनी. तर असो, तर आज फक्त प्रवचन सांगण्यासाठी मी या ठिकाणी बसलेले, परंतु तुमच्या बुद्धी थोडा शांत व्हावे, तुमचं चित्त थोडं समाधान व्हावे असा विचार करून दोन गोष्टी बोललं, थोडं समाधान वाटतं. नंतर रडगाणं राहणारच आहे. आता तिथं लाईनला लागणार आहे, आता आम्हाला कधी नंबर लागते असं तसं म्हणून तुम्ही विचार करत असाल. आणि आखरीला ज्यांना नंबर लागते त्याच्या सगळं बेमारी निघून जाते. कसं करावं तर सांगा. थोडा थोडा बेमारी जायचं तर लवकर लवकर दाखवून घ्यावं, आणि जास्तीत जास्त बेमारी जायचं असलं तर जास्त वेळ या ठिकाणी मठामध्ये थांबून राहावं. इथं खीर भात खावावं, तिथं जाऊन बसा. अजून भूक लागली की अथून यावा आणि इथं खावा आणि तिथं जाऊन बसा. भरपूर शिजून ठेवले, काय कमी नाही. पोटभर खायचंय, डोळा भरून झोपायचंय. मस्त सावलीला तिथं जाऊन झोपा आरामशीर. म्हणून आता एक सूचना देतो. शिवरात्रीला या ठिकाणी शिवलिंग स्थापना आणि गुरुमाऊलीचा मूर्ती स्थापना होणार आहे. तदनंतर कळस स्थापना होणार आहे. आताच कळस स्थापना नाही, परंतु कळस स्थापनेसाठी अनेक माता मंडळी मला पैसे देऊ लागले. कोणी 5,000, कोणी 1100, कोणी 11,000, कोणी 21,000, आणि काही बाळूमामासाठी काही पैसे, आमच्या गुरुमाऊलीच्या मूर्तीसाठी काही पैसे, रघुनाथजी जैनर यांच्या परिवाराकडून 21,000 रुपये या ठिकाणी माऊलीच्या सेवेमध्ये त्यांनी तत्पर आहेत. या प्रकारे जे मोठं मोठं देणगी दिलेले आहे त्यांना कल्याण मंडपामध्ये त्यांच्या नाव नोंद करण्याचं एक आम्ही इच्छा बाळगलेली आहे.
भिंतीवर नाव येण्यासाठी कम से कम 5000 आहे, खांबावर नाव येण्यासाठी 11,000 आहे आणि मोठा फलक टाकण्यासाठी त्याच्यावरी जे पैसा देतील त्यांच्या फलकमध्ये नाव येतील. तर आता मोरमचं काम चालू आहे. जवळजवळ 1.5-2 कोटी खर्च येवलेले ते मंडप. जवळजवळ 10,000 भक्त या ठिकाणी बसून पूजा पाठ करावे त्या प्रकारच्या व्यवस्था या ठिकाणी आम्ही करू लागलो. त्याकरता अशा या कार्यक्रमामध्ये अनेक माता मंडळींचा सहयोग आम्हाला मिळत आहे. तर जे आपल्या कार्यकर्ता गावामध्ये फिरत आहेत, ज्या ज्या समाजाचे जे लोक आहेत त्यांच्या त्यांनी एक एक नेमणूक केलेले आहे, त्यांना तुम्ही जाऊन भेटा आणि त्यांच्याकडे नाव नोंद करा, पैसा अर्पण करा आणि पावती तुम्ही तुमच्या जवळ घ्या. आणि जे जे काही आपला मेंबर झालेले आहेत त्यांना आम्ही पादुका देऊ लागलो. महाराजांची जी पादुका असते की नाही पायाखालचं, हे लाकडाचं नाही, पितळीचं पादुका देत आहे, पितळचं. बायलेकीसाठी तांबा किंवा पंचफळा किंवा आरती किंवा समय या प्रकारचे काही काही वस्तू तुम्हाला मिळालेल्या. आतापर्यंत कोणी गुरुमाऊलीचा पादुका दिला नाही, त्यासाठी श्री गुरु TAMLOOR म्हणून या ठिकाणी नाव सुद्धा येतो आणि तसले पादुका तुम्हाला आम्ही अर्पण करतो. ज्या ज्या भक्तांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे. तर आंध्र, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा या चार प्रांतांच्या भक्त या ठिकाणी तुमचा उपस्थिती लाभला. तर तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये गुरुमाऊलीचा आशीर्वाद निरंतर लाभो एवढा अपेक्षा व्यक्त करतो. सेवा करणारे भक्तांना बाळूमामा, सद्गुरु बसवलिंग, शिवलिंगेश्वर भगवान त्यांच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान ठेवो म्हणून एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती, हर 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 महादेव.